हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कटोरी कशी वाढवायची. तुम्ही इथं बघू शकता, मी कटोरीला आकार देऊन घेते. मी माझ्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा फुल व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. मी फक्त हा व्हिडिओ तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवत आहे. तर आता मी इथं कटोरी आखून घेतलेली आहे. इथून आपल्याला एक इंच घ्यायचा आहे आणि इथून सव्वा इंच घ्यायचा आहे आणि इथून आपल्या मध्य काढायचा आहे. तुम्ही टक्स इथं दोन इंचाचा घेतलेला आहे, तुम्ही इथं बघू शकता. मी माझ्या यूट्यूब चॅनलवर असे खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे. कटोरी अडोतीस साईजची कटोरी ब्लाऊज कटिंग, बत्तीस साईजचा प्रिन्सेस कटिंग, आरीवर्कचे स्टिचिंगचे व्हिडिओसुद्धा मी टाकलेले आहे. बुट्टी कशी तयार करायची आहे हे सुद्धा मी तिथं टाकलेले आहे. तुम्ही माझ्या चॅनलला एकदा तरी नक्की भेट द्या. आता इथं मी पेपर आखो कटोरी पूर्ण तयार करून घेतलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. कट करूनसुद्धा मी व्यवस्थित घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.